नमस्कार, मी प्राचार्य सुदर्शन माधवराव धर्माधिकारी, मुख्याध्यापक तथा सहसचिव, जवाहरलाल नेहरू महाविद्यालय, बरबडा. दरवर्षी आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री दिलीपरावजी धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये गेली 15 वर्ष ह्या संस्थेने विविध व्याख्याने तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवून साहित्य संमेलनाचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी गोविंदरावजी धर्माधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ह्यावर्षीसुद्धा सातवे राज्यस्तरीय ग्रामीण साहित्य संमेलन ह्याचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब पाटील हे आहेत आणि त्याचबरोबर ह्या साहित्य संमेलनाला आपल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री मथुताई सावंत ह्या आहेत. त्यानंतर या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या भागातील लोकप्रिय आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, माननीय आमदार श्री विक्रमजी काळे साहेब आणि माननीय आमदार राजेशजी पवार साहेब हे या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहेत. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील साहित्य आणि कलाप्रेमीही या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहेत. तरी मी नांदेड तसेच बरबडा या भागातील सर्व साहित्यप्रेमींना ही विनंती करतो की 20 जानेवारी 2025 ह्या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण ह्या साहित्याचा आस्वाद घेऊ शकता आणि आपण येऊन ह्या साहित्य संमेलनामधून साहित्य शिदोरी घरी घेऊन जावी, ही विनंती मी सर्वांना करतो. नमस्कार.